साताऱ्यात शेडवर नव्हे तर प्रकाश शिंदेंच्या रिसॉर्टवर रेड पडली. शंभूराज देसाईंना ढ म्हणत सुषमा अंधारेंनी सगळंच काढलं. राज्याचे उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या साताऱ्यातील दरे गावापासून जवळच असलेल्या सावरी येथे मुंबई पोलिसांनी तब्बल 115 कोटींचा 45 किलो ड्रग्जचा साठा जप्त केला होता. पोलिसांनी ज्या हॉटेलवर धाड टाकली ते eknathshinde यांचे सख्खे भाऊ प्रकाश शिंदे यांच्या मालकीचे असून ते दरेगावचे सरपंच रणजित शिंदे सांभाळतात अशी माहिती समोर येते. मात्र उपमुख्यमंत्री शिंदेंच्या दबावामुळे या प्रकरणात कारवाई होत नसल्याचा आरोप ठाकरेंच्या शिवसेनेकडून सातत्यानं केला जातो आहे. आता शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी या प्रकरणात मोठा गौप्यस्फोट केला आहे. सुषमा अंधारे पत्रकार परिषदेत म्हणाले आहे की एक महिना होत आला तरी सावरी जिल्हा सातारा येथे ड्रग्जच्या अनुषंगाने धाड पडली होती. मुलुंड वर्धा येथे धाड पडली आणि त्यानंतर मुलुंडच्या पोलिसांनी पुण्यातून विशाल मोरे याला अटक केली होती. सावरी येथे जी रेड पडली त्यामध्ये प्रकाश शिंदे जे उपमुख्यमंत्री eknathshinde यांचे भाऊ आहेत ते म्हणाले आम्ही ती प्रॉपर्टी विकली, ते खोटं बोलत आहेत. यावेळी शाहरुख खानच्या मुलाला अटक झाली होती. त्यावेळी 13 ग्राम कोकेन होतं, 21 ग्रॅम चरस, 5 ग्रॅम MD drugs मिळालं होतं. त्यानंतर प्रांजल खेवलकर यांच्या प्रकरणात पोलिसांनी धाड टाकली आणि ड्रग्ज कसं कसं सापडलं हे समोर आलं. त्या पत्रकार परिषदेत एक बाई देखील चमकोगिरी करायला पोहोचल्या. ज्या सावरीमध्ये 115 कोटी रुपये ड्रग्ज सापडलं त्या ठिकाणी ना CCTV समोर आले ना पोलिसांनी पत्रकार परिषद घेतली. रेड टाकणारे PI Atmajit Sawant कुठे आहेत? त्यांच्या जीवाला काही धोका आहे का, असा सवालही त्यांनी केला आहे.
जर ही प्रॉपर्टी उपमुख्यमंत्र्यांच्या भावाची नाही आणि कोणीतरी एका क्ष माणसाची आहे तर तो क्ष माणूस असा इतका भारी आहे का की पालकमंत्री शंभूराज देसाई सुद्धा कारवाई करायला घाबरतात? शंभूराज देसाई अजून कचरतात का बरं? हे सरळ सरळ अनधिकृत बांधकाम आहे. जी सातबारा त्या दिवशी प्रकाश शिंदे यांनी दाखवली ती सातबारा दाखवताना त्यांनी सर्वे नंबर 17 मधली सातबारा दाखवली, मात्र जे बांधकाम आहे ते सर्वे नंबर 13B मधलं बांधकाम आहे. 13B ची जी सगळी मिळकत आहे ती सगळीच्या सगळी मिळकत ही कोयनाची मिळकत आहे, म्हणजे ही सरकारी मालमत्ता आहे. जर ती सरकारी कोयना प्रकल्पाची मिळकत जमीन असेल तर या जमिनीवर बांधकाम करण्याची परवानगी कुणी दिली हा प्रश्न आपण आधी विचारला होता, परत एकदा विचारतोय. ते याच्यासाठी की शंभूराज देसाईंच्या सारखी माणसं जी अत्यंत बोलघेवडेपणा करतात, जी फार मोठमोठ्या गप्पा हाणतात, मात्र पालकमंत्री म्हणून ती झिरो असतात. मी मागेही म्हटलं की पालकमंत्री म्हणून शंभूराज देसाई हे ढ आहेत.
कारण पालकमंत्र्याला कळलं पाहिजे आपल्या जिल्ह्यामध्ये नेमकं काय काय आहे. जर त्यांच्या जिल्ह्यामध्ये 105 TMC क्षमतेचं धरण आहे तर या धरणामध्ये बांधकाम कसं अवैध झालं यावरती त्यांनी का बरं अजूनही तोंड उघडलेलं नाही?
Bureau report, SBN Marathi, Satara.